आपल्या पेण नगर परिषदेची थेट नगराध्यक्षपदाची उमेदवार म्हणून आपल्याशी संवाद साधतीये. मुळातच पेण नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी करण्याची कारणं अनेक आहेत. नक्की विजन काय आहे? पहिलं तर आपण सुरुवात करूया नॉमिनेशनपासूनची. असं गेल्या 4 वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळे कोणीही थेट भूमिका घेतंय प्रशासनाविरोधात नगर किंवा ज्या समस्या असं काही माझ्या निदर्शनास आलं नाही आणि त्यामुळे सातत्याने पेण नगर परिषदेमध्ये जनसमस्यांवरती काम करण्याची सुरुवात केली आणि लक्षात आलं की खरंच इथे काम करण्याची खूप आवश्यकता आहे. त्याचाच एक पार्ट हा निवडणूक आहे. अर्थातच मी 16 तारखेलाच माझा थेट नगराध्यक्ष पदासाठीचा नॉमिनेशन भरलेलं आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवार म्हणून मी ते भरलेलं आहे. मला आपल्या सगळ्यांना एक सांगायचं आहे की सिम्बॉल, पक्ष हे त्या निवडणुकीपुरतं मर्यादित असतं. पण व्यक्ती म्हणून, नंदा म्हात्रे म्हणून आपण जर मला काम करताना पाहिलंय, आपल्याला वाटत असेल की मी लोकांची लढाई लढू शकते, चांगला स्टँड घेऊ शकते, तर अर्थात एक मी पर्याय देण्याचा आपल्याला प्रयत्न केला आहे. काम माझं यापुढेही सातत्याने सुरू राहणार आहे. अर्थातच जी वंचितांची लढाई, सामान्य प्रश्न जे आहेत, तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, इथल्या शैक्षणिक संस्था असतील, शिक्षण व्यवस्था असेल, त्यासाठीचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड MSCBची लाईन जी आहे त्या संदर्भातला प्रश्न असेल, तिथल्या भ्रष्टाचाराबद्दल आपण सतत काम करतोय. पेण नगर परिषदेत भ्रष्टाचार आहे का? हो, आहे. कारण 54 कोटीचे जे रस्ते झालेले आहेत ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, अजूनही त्याची कामं चालू आहेत. म्हणजे 500 मीटरला 5 कोटी रुपयाचा निधी वर्ग करून घेतलेला आहे, म्हणजे 100 मीटरला 1 कोटी रुपये. तर ह्यामध्ये जे आपल्याला मी आधी पण बऱ्याचदा ह्या विषयावरती बोललेली आहे की ते जे रोड क्रॉस सेक्शन म्हणजे लेयर्स असतात, त्याचा पूर्ण भराव करून ते सिमेंट कॉन्क्रीट करायचं होतं. खरं 500 मीटरला 5 कोटी हा जो निधी आहे ती जागा खरेदी करण्यापासूनची ती किंमत आहे. मुळात फक्त डांबराचा लेअर काढून कॉन्क्रिटीकरण करण्याला एवढे पैसे लागत नाहीत. त्याच्यामध्ये अगदी सुद्धा काही एवढा पैसा लागत. तक्रार केली तेव्हा ह्या सर्व कामांवरती ते करणारी जी एजन्सी आहे अतुल कुर्तडकर यांनी त्यांचा खुलासा दिला की हो, आम्ही भराव केला नाही, नॅशनल वेस्टेज व्हायला नको म्हणून आम्ही ते तसं केलं नाही, कारण ऑलरेडी भराव झालेला आहे म्हणून आम्ही तो एक डांबराचा लेअर काढून कॉन्क्रिटीकरण केलं, असं त्यांनी लेखी खुलासा दिलेला आहे.
त्यामुळे आपल्याला थोडंसं ह्या विषयावरती समजून घ्यावं लागेल <coughs> की नक्की काय झालंय. त्याच्यावर माझंही त्यांना हेच म्हणणं होतं की बापरे, एवढा चांगला उद्देश, नॅशनल वेस्टेज म्हणजे राष्ट्राचा पैसा वाया जाऊ नये म्हणून आम्ही भराव केला नाही, हा जो उद्देश आहे खरंच खूप चांगला उद्देश आहे. तर मग आपण किमान जे काही पैसे वाचले असतील, म्हणजे जिथे 5 कोटी खर्च होणार होता तिथे 2.5 कोटी झाला असेल, तर उर्वरित रक्कम शासनाला तुम्ही परत केली पाहिजे, तर तो उद्देश चांगला आहे असं आपण म्हणू शकतो. <coughs> दुसरा मुद्दा असा आहे त्यामध्ये, हो मला थोडा खोकला झालेला आहे थंडी एकदम पडल्यामुळे, थोडं समजून घ्या. दुसरा मुद्दा असा आहे त्यामध्ये की जर तुम्ही नॅशनल वेस्टेजवर होणारा खर्च वाचवलाय तर तो पैसा पहिला तर शासनाला परत, त्याही आधी म्हणजे ह्या कामाचं एस्टिमेट बनवण्यात आलं, ते एस्टिमेट बनवणाऱ्या इंजिनियरनी हे रस्ते पाहिले नव्हते, त्यांना माहिती नव्हतं की इथे भरावाची गरज नाहीये, मग त्यांनी 5 कोटीचं एस्टिमेट का केलं? तर एकूणच हे ठरवूनच आपण ते एस्टिमेट बनवलं, ती वर्क ऑर्डर काढली आणि ते काम केलं. आपल्याला नंदा म्हात्रेसारखं कोणतरी येईल आणि आपल्याला विरोध करेल, जाब विचारेल. हा झाला सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचा भाग. आता मी महत्त्वाचा आणि गंभीर बोलणार आहे ते व्यापाऱ्यांसाठी. हेच सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पेण शहरातल्या बाजारपेठेंमध्ये सुद्धा होणार आहेत. मी केलेला पत्रव्यवहार सुद्धा आहे त्या संदर्भात. समोर रस्ता झाला जो डिवाइड, ते पाहता आजूबाजूची बांधकामं खाली गेली. आता तिथे जागा शिल्लक राहिलेली आहे. पण बाजारपेठेमध्ये जर अशा पद्धतीने हे रस्ते झाले आणि रस्ता उंच झाला बाजारपेठेतला, तर बाजारपेठ आधीच कंजक्टेड आहे, कमी जागा असलेली आहे आणि तिथली दुकानं ती खाली जाणार. मी बांधकाम अधिकाऱ्यांना याविषयी विचारलं की तिथे कसं करणार तुम्ही, तर काय उत्तर दिलं माहिती आहे का, की तसं बाजारपेठेतली बांधकामं 25 वर्ष त्यांना झालेली आहेत, तर आम्ही सगळ्या दुकानदारांना नोटीस देणार आहोत की तुमची बांधकामं आधी वर करून घ्या. म्हणजे किती शहाणपणाचं आहे हे, की एक तुमचा रस्ता तुम्ही करणार आहात उंच म्हणून दोन्ही बाजूच्या दुकानदारांनी आपली बांधकामं उंच करावी, हे शहाणपणाचं आहे का? व्यापाऱ्यांनी अत्यंत गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे. हे काम होणार आहे, केवळ निवडणुकीपर्यंत हे थांबलेलं आहे, बदललेलं नाही. मी त्यावेळेस सुद्धा सीओंना तसं लिहिलंय, माझ्याकडे पुरावे आहेत त्याचे, की तुम्ही व्यापाऱ्यांशी बोललात का ह्या विषयावरती, तुम्ही त्यांची अशी कोणती मीटिंग घेतलीत का? त्यांनी काहीही केलेलं नाहीये. पण ही वस्तुस्थिती आहे की हे थांबलेलं आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की पेण शहराचा जो विकास आराखडा 20 वर्षासाठी बनवण्यात येतो, त्या विकास आराखड्यासंदर्भातली मी माहिती ऑगस्टमध्ये मागितली होती. तर ती माहिती मला अजून मिळालेली नाहीये, पण त्याचं हे पत्र मला आज आलेलं आहे माहिती अधिकारातलं. तर ते पत्रांमध्ये त्यांनी असं गमतीचा विषय आहे, 1999 ते 2012 पर्यंतचा आराखडा आपण मागितला होता. त्यात त्यांनी म्हटलंय की मंत्रालयाला लागलेल्या आगीमध्ये ते नष्ट झालेलं आहे. आणि <clears throat> इतर जी माहिती आहे ती पेण नगर परिषदेकडे आहे, ती आपण पैसे भरून तिथून घेऊ शकता. माझी मुलगी शाळेतून आली. तर हा विषय असा आहे, हे पत्र मला आजच मिळाले. आपण 2013 ते 2012 पर्यंतचे अभिलेख मागितले होते, जे मंत्रालयाला लागलेल्या आगीमध्ये नष्ट झालेत. म्हणजे आपण पेणकर किती भाग्यवान आहोत की आपले कागदपत्र सुद्धा मंत्रालयाला लागलेल्या आगीत नष्ट झाले. जसे अजित पवारांचे 70 कोटीच्या भ्रष्टाचाराचे कागदपत्र नष्ट झाले. <clears throat> तर आता हा मी साधारण 2039 पर्यंतचा विकास आराखडा काय आहे, काय आरक्षण आपण केलेली आहात, ही माहिती मागितली होती, जी की त्यांनी मला स्वतः त्यांनी दिलेली नाहीये, ती नगर परिषदेकडनं घेण्यात यावी असं आजच पत्र मला मिळालंय. तर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याकडे जाणार आहे. मला इथे सांगायचं आहे की पेणमधले जे बाग बगीचे आहेत, जे ओपन प्लॉट आहेत, तिथेही बऱ्यापैकी बांधकामं झालेली आहेत. एकूणच पेण शहराचं नियोजन काय असावं हे केवळ आणि केवळ इकॉनॉमिकल बेस आहे की आपला फायदा कसा होईल, सत्ताधाऱ्यांचा फायदा कसा होईल याच्यावर आधारलेलं आहे. पेण शहरातले जे पारंपरिक व्यापारी आहेत, मग ते सोनार असतील, कपडा व्यापारी असतील, <clears throat> पापड, पोहे, तांदूळ ह्याचे व्यापारी असतील, किराणा मालाचे व्यापारी असतील, ह्या सगळ्यांचेच व्यवसाय सध्या धोक्यामध्ये आलेले आहेत. कारण प्रचंड प्रमाणामध्ये बाहेरचं मॉल सिस्टीम येणाऱ्या काळामध्ये पेणमध्ये धडकणार आहे आणि ही व्यवस्था सगळी नियोजनबद्ध पद्धतीने झालेली आहे. त्यामुळे ही जर मंडळी पुन्हा सत्तेत आली तर अर्थातच आपणच ठेवतो तो सगळ्यात पहिला आपल्याला नष्ट करणार आहेत हे नक्की आहे. आता त्यांनी काहीही बोलत, हा विकास आराखडा आपल्या कुणाशी डिस्कस केलं होतं का, व्यापाऱ्यांशी डिस्कस केलं होतं का? आपल्यासमोर उदाहरण आहे की पेणचं भाजी मार्केट, भाजी मार्केटमध्ये आपण पाहिलेत भाजी विक्रेते जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेणचेच मोठे व्यापारी होते भाजीचे, त्यांना खूप गोड बोलून अगदी व्यवस्थित बोलून बाहेर काढलं की बाबा एवढ्या घाणीत बसताय तुम्ही, आता हे जर सोडलं, आम्हाला थोडं सहकार्य केलं तर एका स्वच्छ जागेमध्ये तुम्हाला इथे व्यवसाय करता येईल, असं बोलून त्यांना बाहेर काढण्यात आलं. आज तिथे एक तरी भाजी विक्रेता व्यवसाय इतकं मोठं भाजी मार्केट झालेलं आहे. कारण सांगतायत पार्किंगचं, त्याच्यावर सुद्धा येऊया आपण. तिथेच लागून असलेलं विक्रम रिक्षा मिनीडोर पार्किंग हे पूर्वीचं रिक्षा टांगा पार्किंग होतं. ह्या प्लॉटला तुम्ही भाजी मार्केटचं पार्किंग केलं, परस्पर ते तुम्ही त्या हरकती मागवल्या, त्याचा डेटा केलात आणि मग ते दाखवलं. आपल्याला माहिती असेल की नुकतंच जूनमध्ये विक्रम रिक्षा चालकांनी मोठं आंदोलन केलं आणि मग त्याच्यामध्ये खासदारांना, आमदारांना पत्रव्यवहार करावा लागला की हे आरक्षण पूर्ववत करण्यात यावं. पण आता हे आरक्षण पूर्ववत करण्याची प्रक्रिया काय आहे, तर जी कमिटी <clears throat> पुन्हा बसेल त्या कमिटीचा ठराव त्याला लागणार आहे जनरल बॉडीचा, आणि तो प्रस्ताव नगरविकास मंत्रालयाला पाठवण्यात येणार आहे. मग आता हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षण घालवणारे पण हेच आहेत. मग आता पुन्हा ते आरक्षण आपल्याला देतील का, हा विचार आपण गांभीर्याने केला पाहिजे. जर त्यांना द्यायचंच होतं तर त्यांनी घालवलं का असतं? तर ही वेळ आहे आपल्यासाठी. आम्ही लढतीये, आम्ही संघर्ष करतोय त्यासाठी. पण एकदा 5 वर्ष सत्तेत कुणी आलं ना की मग त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची फिकीर नसते. मग ते राजा असतात की आपल्याला लागेल ते आपण करूया. लोकांचंही तिथे काही चालत नाही. आत्ता वेळ आहे फक्त आपण त्यांना रोखू कुठे शकतो, तर ते आपल्या मतदानातून रोखू शकतो. तर ही गरज फक्त माझी नाहीये, ही गरज खरी मतदारांची आहे, पेण शहरातल्या मतदारांची आहे की कसं थांबवायचं, कसं बदलायचं. हे सगळं एकतर्फी सुरू आहे ना, कोणताही संवाद नाहीये. लोकांना नक्की काय हवंय हे माहीत नाहीये. आज पाण्याची योजना, माझं पेणनी जेव्हा 2023ला आंदोलन केलं होतं, आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभागी झालो होतो. तिथे येऊन पेण नगर परिषदेच्या सीओंनी सांगितलं की इथल्या आमदार साहेबांनी म्हणजे रवी पाटील यांनी 149 कोटीची पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केलेली आहे. कुठे आहे ती योजना? काय झालं त्याचं? 2023ला जर प्रस्तावित होती तर मग आता आपण 2025 संपायला आलं, नोव्हेंबर चालू आहे, कुठे गेली ती योजना? त्याची कोणती प्रशासकीय मान्यता आहे, वर्क ऑर्डर आहे, असेल तर दाखवा. पेण शहरामध्ये तुम्ही भरमसाठ बांधकामांना परवानगी देताय. पेणचा आवाका वाढतोय, रहिवासी नव्याने इथे राहायला येतात, नवीन नवीन मोठमोठे टोलेजंग इमारती होत आहेत, पण त्यांना पाणी कुठून देणार आहात? आहे उत्तर? नियोजन शून्य असलेलं शहर होऊन बसलंय पेण आपलं. पार्किंगची व्यवस्था नाहीये. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत ना. अंडरग्राऊंड केबलसाठी जो निधी आला होता तो सुद्धा असाच वाया गेला, त्याचं सुद्धा काही झालेलं नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांनी काय केलं पाहिजे, तर लोकांनी ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने आपल्या हातात घेतली पाहिजे. कारण हीच ती सर्व मंडळी आहेत ना. तुम्हाला पर्याय पाहिजे होता ना, तुम्ही सगळे मला म्हणत होते की पर्याय, तुमच्याकडे पर्याय नाहीये. हो, मी दिलाय ना पर्याय. त्यांना जसं भरभरून तुम्ही दिलं. आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रक्रिया ही का आणली, तर लोकांच्या मनातला नगराध्यक्ष व्हावा ह्यासाठी आणली. त्यामुळे तुम्हाला संधी आहे.
माझं जे विजन असणार आहे ते हेच असणार आहे की या विकास प्रक्रियेमध्ये तुमचा आवाज असणार आहे, तुमच्या सूचना असणार आहेत. आज तुम्हाला कोणी विचारून ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील असं मला वाटत नाही. नाहीतर तुम्हाला माहीत नसतं की आपल्या दारामध्ये खोदायला आल्यानंतर कळतं की इथे रस्ता होणार आहे, इथे गटार होणार आहे. लोकांचा आवाज नाही आहे विकास प्रक्रियेमध्ये. प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. <clears throat> नाट्यगृहावरती 15 कोटी रुपये दुरुस्ती, म्हणजे ते नादुरुस्त झालेलं नाट्यगृह त्याच्या सुशोभीकरणाला 15 कोटी रुपये. ते काम आम्ही वेळीच रोखलं. तेही नाही तर करप्शन करून झालं असतं यांचं. जी इमारत अति धोकादायक इमारत ठरवण्यात आलेली आहे त्या इमारतीवर 15 कोटीचं सुशोभीकरण कशासाठी? थांबवलं आम्ही ते. आपल्या पेणमध्ये जी तलावं आहेत ऐतिहासिक, त्या तलावांवर पुन्हा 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 सुशोभीकरणावर खर्च, दरवेळेस 2 कोटी, 2.5 कोटी, 3 कोटी. काय चाललंय काय? मी मान्य करते की साई मंदिरचं पूल बांधणं गरजेचं होतं, पण त्याच्या बाजूचं जॉगिंग ट्रॅक कशासाठी? जे पाहिजे ते पाहिजे, पण का पाणी हे प्रायोरिटी नाहीये का आपली? <coughs> आजही आपल्याकडे शववाहिनी नाहीये. कोरोनानंतर, कोरोना काळामध्ये आपण पाहिलं होतं की ज्यांचा मृत्यू झाला कोरोनामुळे त्यांचं प्रेत स्मशानापर्यंत न्यायला सुद्धा नागरिकांना किती अडचणी आल्या. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत ना. हे खूप महत्त्वाचं आहे. गेल्या कित्येक वर्षात एकही व्यावसायिक कॉलेज आपल्याकडे झालं नाही. आज आपण <clears throat> शिक्षणासाठी आपली सगळी मुलं पनवेल, रोहा अशा ठिकाणी जातात. आपल्या मुलांना आपल्यापासून लांब राहावं लागतं. का तर एकही शैक्षणिक व्यवस्था आपल्याकडे व्यावसायिक शिक्षण देणारी संस्था नव्याने आलेली नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ना. आज पेण ST डेपोची परिस्थिती पाहिली, किती खूप कसेच आहेत. आज इतका मोठा पेण डेपो जा, पेण पनवेल प्रवास करा, अलिबाग पेण अलिबाग करा, पेण रोहा करा, अक्षरशः गर्दीच गर्दी असते. त्यामध्ये महिला कशा प्रवास करत असतील, आपले विद्यार्थी कसे प्रवास करत असतील, ह्याचा विचार केलाय का आपण? विचार केलाय का आपण? आज काय परिस्थिती आहे? पैसे भरून सुद्धा लोकांना बसायला जागा मिळत नाही, स्टँडिंगनी जावं लागतं, लटकून जावं लागतं. गेल्या वर्षी तर एका मुलाचा अपघातात मृत्यू सुद्धा झाला मध्ये. ही सगळी परिस्थिती आहेच ना. लोकलच्या फेऱ्या वाढवण्यासाठी काय प्रयत्न करतोय आपण? तर काहीच नाही. आपण किमान 20 फेऱ्या व्हायला पाहिजेत पेण पनवेल, आपण ती मागणी लावून धरली पाहिजे. तर हा सगळा सगळ्या माझ्या नाही आहेत, मतदारांच्या आहेत. आज आपल्याकडे धरमतरला एवढी चांगली जेट्टी आहे, का नाही प्रवासी वाहतूक आपण इथे सुरू करू शकत? पेणच्या व्यापाऱ्यांसाठी किती सोयीस्कर होणार आहे. जर प्रवासी वाहतूक तिथे सुरू झाली तर पेणच्या व्यापाऱ्यांना सगळ्यात सोयीचं होणार आहे आणि व्यापारीच काय, आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा सोयीचं होणार आहे. प्रवासी जेटी आपण तिथे मागणी का करत नाही? बरं, यांच्या प्रवासी जेटी कुठे होतात? अशा ठिकाणी होतात जसं वाशीला झालेली आहे, जिथे बोलत नाही पाण्यामध्ये, अशा ठिकाणी प्रवासी जेट्टी झालेल्या आहेत आणि हा सुद्धा भ्रष्टाचार आहे. अशा कितीतरी जेट्टी, प्रवासी जेट्टी पेण तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. पेण तालुक्यातच काय, तर पूर्ण रायगडमध्ये झालेल्या आहेत. आणि हे फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांची पोटं भरण्यासाठी झालेल्या जेट्टी आहेत. तिथे कुठलीही प्रवासी वाहतूक होत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मागण्या घेऊन आपल्याला पुढे जायचंय. JSWचं प्रदूषण असेल, आज पेण शहरापर्यंत येऊन पोहोचते, जर त्याचं विस्तारीकरण झालं तर पेण शहर सुद्धा त्याच्यातनं सुटणार नाहीये, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपल्याकडे <clears throat> Pen city project येतोय, हावरे बिल्डर्स, त्यांनी सुद्धा हेटवण्याचं पाणी मागितलं होतं. इरिगेशननी सांगितलं की बाबा आता आम्हाला कुणाला पाणी देता येणार नाही, कारण खारेपाटातले लोक आंदोलन करतात. खारेपाटातले लोक म्हणजे कोण? आम्हीच आहोत. तर असे सगळे हे जे बिल्डर येतात, आपल्या पेणचे स्थानिक बिल्डर असतील, आपले पारंपरिक ठेकेदार असतील, ज्यांनी या पेण शहराला आकार देण्याचं काम केलं, आज ते कुणीही कामं करायला तयार नाहीयेत. का? तर त्यांना इतका त्रास दिला जातो टक्केवारीसाठी. वेगवेगळी टक्केवारी, बाबाची वेगळी, पोराची वेगळी, ताईची वेगळी, हे सगळं चालू आहे ना पेणमध्ये. ठेकेदार कसं काम करणार? संभाजी महाराज चौकाचं 28 लाखाचं जे काम होतं, त्या ठेकेदाराने लिहून दिलं की मला परवडत नाही, मी करणार नाही. चांगले चांगले ठेकेदार जे खरंच त्यांनाही वाटतं, म्हणजे सगळेच पैसा कमवण्यासाठी नाही करत. ज्या शहरात आपण राहतो त्या शहरातली काही कामं आपल्या नावाने झाली, त्यांना एक वेगळं समाधान असतं त्याचं. पण आज ते सगळे एका बाजूला गेलेले आहेत. कशासाठी? तर ह्या टक्केवारीच्या राजकारणामुळे. त्यांना कसं परवडणार आहे? आणि जेव्हा ही टक्केवारी वाटली जाते तेव्हा अर्थात त्याचा परिणाम कामाच्या क्वालिटीवर होत असतो. कसं करणार आहेत ते काम? त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना. आपल्याला त्याच्यावर बोललं पाहिजे, आपण त्याचा विचार केला पाहिजे. आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आजही तज्ज्ञ डॉक्टर नाही आहेत. परवा हेटवण्याला जी मुलगी सापडली पोलिसांना, म्हणजे अगदी 3 दिवस सर्च ऑपरेशन नंतर ती मुलगी सापडली आणि त्या मुलीच्याबद्दल काहीतरी चुकीचं घडलं असं संशय होता, पण तिथे गायनेकोलॉजिस्ट नसल्यामुळे आपल्याला अलिबागहून गायनेकोलॉजिस्ट मागवायला लागलं, त्याच्यासाठी सुद्धा संघर्ष करायला लागला. आज या तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कित्येक गोरगरिबांना योग्य उपचार मिळत नाहीयेत. ही जबाबदारी कुणाची? आजही पेण शहरामध्ये कोणतीही सांडपाण्याची व्यवस्था नाहीये, ही जबाबदारी कुणाची?
त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न घेऊन आपण ही लढाई लढतोय, हा संघर्ष करतोय. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेचे लाभार्थी का त्यांना लाभ मिळू शकला नाही? त्यांनी सगळी कागदपत्र दिली, स्वतःचा खर्चही केला. एकतर गोरगरीब मजूर असलेले लोक कसाबसा वेळ काढून त्यांनी स्वतःचा अर्ज फुलफिल केला, सर्वेअंती त्यांना पात्रही ठरवण्यात आलं, पण त्यांना योजनेचा लाभ दिला नाही. 2018लाच ज्या नगराध्यक्षा होत्या त्यांच्यासमोर तो सगळा डेटा आला होता. त्यांची जबाबदारी होती त्या गोरगरिबांना भेटून सांगणं की बाबा तुझं घर मंजूर झालंय. का सांगितलं नाही? 2023ला माहिती अधिकारात ही माहिती जेव्हा कळली तेव्हा त्यांना कळलं की माझं घर मंजूर झालंय. आज त्या गोरगरिबांना त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित ठेवण्यात आलं. कोणाची जबाबदारी होती? त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ना. अगदी कौंडाळ तळ्यावरती अनधिकृत बांधकामं पाडून ज्यांना तुम्ही बेघर केलं ते तर बेघरच होते ना, त्यांचा कोणता सर्वेची गरज होती? तेव्हा कोर्टाने सुद्धा सांगितलं होतं की कोणत्या तरी शासकीय योजनेत यांना लाभ देण्यात यावा. आपण लाभ कुणाला दिला? पेण शहरामध्ये ज्या लोकांनी फ्लॅट घेतले त्यांचं कुठेही घर नाही असे दाखले देण्यात आले आणि त्यांना लाभ देण्यात आला प्रधानमंत्री शहरी आवास योजनेतला. त्यांना सबसिडी देण्यात आली 2.5 लाखाची. कोण गेलं होतं तपासायला की त्यांचं घर नाहीये? हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. मी असं ऐकलंय की हे एक एक सर्टिफिकेट द्यायला 30-30 हजार रुपये घेतलेत प्रत्येकाकडनं. कोणाच्या खिशात गेले हे पैसे? तुमची लायबिलिटी कोणासोबत होती? तुमचे जे 712 अर्जदार होते पेण शहरातले त्यांच्यासोबत होती की ते 1800 लोकांसोबत होती? त्यातले कितीतरी JSWचे एम्प्लॉई असतील, कामानिमित्त इथे सेटल झालेले असतील, त्यांचं कुठे घर नसेल इतर राज्यामध्ये, इतर गावामध्ये, हे कोणी बघितलं? पण तुम्ही त्यांना लाभ दिलात आणि तो डेटा तुम्ही पाठवलात कलेक्टरकडे की 1800 लाभार्थी आमचे आहेत म्हणून. कोण आहेत ते? पेण शहराशी त्यांचा काय संबंध? आजही पेण शहरामध्ये विकास तारखेला आणि 4 तारखेनंतर सुद्धा कामं सुरू आहेत. मला त्याच्यासाठी आंदोलनाचा इशारा द्यायला लागला. 19ला आंदोलन होतं. मला नोटीस पाठवली की तुमच्यावर आचारसंहिता भंग केली म्हणून कारवाई करणार. म्हटलं करा, हे चालून देणार नाही मी. आज हाच पॅटर्न लोकसभेला होता, विधानसभेला होता. विधानसभेची आचारसंहिता लागली, तुम्ही शहरातले खड्डे भरले. विधानसभा लागली, तुम्ही खड्डे भरले. आता पुन्हा पेण नगर परिषद निवडणूक लागली, तुम्ही खड्डे भरायला आलात. कसे भरून देणार का? तुम्ही दर निवडणुकीच्या आधी फक्त खड्डे भरायला येणार. आणि खड्डे पण कसे भरताय? तुमच्याच त्या क्रशर काय असतील त्यांच्यातल्या दगडखाणीतला तो माल आणून टाकताय. डांबर नसते त्याच्यावरती, जळालेलं तेल असतं ते दाट असं, आणि त्याचा एक फवारा मारताय, काळा रंग देताय आणि झाले रस्ते तुमचे सुंदर झाले.
असं भासवतंय. तर हे नका करू हे सगळं काही. आणि हे सगळं समोर आणण्यासाठी, मांडण्यासाठी, हा संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर ही निवडणुकीला सामोरी जातीये. माझ्याकडे फार असं फार काही नाही आहे, संघटनेचं असेल किंवा इतर रिसोर्सेसचं असेल. मी निवडणूक केवळ समस्यांसाठी लढतीये आणि तुमच्या सगळ्यांचा आवाज बनून लढतीये. तर शक्य तितकी मदत करा. कदाचित मी आपल्यापर्यंत वैयक्तिकरित्या पोहोचू शकणार नाही, हेही होऊ शकतं. आता 24 तारखेला आम्ही फुलफिल सगळीकडे फिरणारच आहोत. 24 तारखेपासून माझी काही टीमही येते आणि पॅम्पलेटचं काम चालू आहे. उद्या 21 तारीख आहे. 21 तारखेला नॉमिनेशन मागे घेण्याची डेट आहे. बऱ्याच लोकांचे फोन आले, ताई काम सुरू केलं नाही, काय विचार आहे? तर मी काय नॉमिनेशन वगैरे मागे घेत नाही आहे आणि मी लढणार आहे, माझ्या माणसांसाठी लढणार आहे. आणि हे जे सगळे प्रश्न मांडले आपल्यासमोर, जी परिस्थिती मांडली, ती परिस्थिती लक्षात घेऊन मी लढते, अत्यंत गांभीर्याने लढते, अभ्यासपूर्ण लढते. त्याच्यामुळे आपलं बहुमोल मत मला द्या, कारण आपल्याला माहिती आहे की मतदानाच्या 1-2 दिवस आधी काय परिस्थिती होते आणि कशा पद्धतीने चालतात गोष्टी. तर ह्या सगळ्याला बगल देत मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या मताचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी मी घेते. कदाचित हजारो मतदान झाल्यानंतर त्या उमेदवाराला जाणीव नसते त्या गोष्टीची की एवढ्या लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, कारण त्याला माहिती असतं की हे मी पैसे दिल्यामुळे दिलेलं आहे. पण मला जे जे लोक मतदान करतील त्यांचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी माझी, त्या मताला न्याय देण्याची जबाबदारी माझी, एवढंच ह्या निमित्ताने सांगते. आणि येत्या 2 तारखेला, 2 डिसेंबरला नंदा म्हात्रे या नावासमोरचं बटन दाबा आणि मला आपलं सन्मानाचं मत द्या, आपलं प्रोत्साहन द्या, पाठिंबा द्या. जय जगत.